नमस्कार, मी मंदार जोशी Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत करतो. रसिको, आज मी तुमच्यासमोर सादर करतोय तो stree 2 या सिनेमाचा रिव्ह्यू. तुम्हाला कल्पना असेलच, स्त्रीचा पहिला भाग आला होता तो ऑगस्ट 2016मध्ये आणि या भागाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं होतं, कारण त्याचा जो जॉनर होता हा रहस्य आणि कॉमेडी. खरं तर या जॉनरमध्ये आपल्याकडे चित्रपट बनलेत, पण तसा हा विषय हाताळायला कठीण असतो. पण दिग्दर्शक अमर कौशिक यांनी तेव्हा या चित्रपटाची अतिशय सुंदर हाताळणी केली होती आणि कलाकारांच्या अभिनयामुळं हा चित्रपट यशस्वी ठरला होता. परंतु त्यांनी त्याचा पुढचा भाग करण्यासाठी तब्बल 6 वर्ष घेतली आहेत. तर असा आपल्याला प्रश्न पडला असेल की एवढा वेळ त्यांनी का घेतला असावा, पण मला असं वाटतं की एखाद्या गाजलेल्या चित्रपटाचा पुढचा भाग बनवणं हे मोठं आव्हान असतं आणि त्यातल्या त्यात सस्पेन्स आणि कॉमेडी हा प्रकार तर आणखीनच अवघड. पण आत्ता स्त्री 2मध्ये लेखक निरेन भट आणि दिग्दर्शक अमर कौशिक यांनी जी काही धमाल केली आहे ती बघता त्यांनी जी 6 वर्ष घेतली ती सत्कारणी लागली असं मला तरी वाटतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा हा चित्रपट आवर्जून बघा, कारण या चित्रपटामध्ये लेखन जमलेलं आहे, दिग्दर्शन जमलेलं आहे आणि कलाकारांची अभिनयाची भट्टीसुद्धा जमलेली आहे. स्त्रीच्या मूळ भागात ज्या ज्या कलाकारांनी काम केलं होतं ती मंडळी तर यात धमाल करताना आपल्याला पाहायला मिळतातच, पण त्याच्याशिवाय अक्षय कुमार आणि वरुण धवन अशी 2 नवीन मंडळी यात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर एकंदरीत हा चित्रपट जमला आहे. मला फक्त चित्रपटाचा क्लायमॅक्स जरा अनावश्यक ताणल्यासारखा वाटला, तसंच त्याचा सेकंड हाफही थोडा रेंगाळतोय. तर ह्या 2 त्रुटी मला जाणवलेल्या आहेत. चित्रपटाचं संगीतही जेवढं चांगलं असायला हवं होतं तेवढं नाही आहे, पण चित्रपटाच्या इतर गोष्टी एवढ्या चांगल्या जमल्या आहेत की हा चित्रपट आपल्याला जे काही आपण पैसे मोजू त्याचा पूर्णपणे मोबदला देतो असं मला वाटतं. त्यामुळे नक्की हा चित्रपट तुम्ही जाऊन बघा. स्त्री चित्रपटाच्या पहिल्या भागामध्ये चंदेरी गावातील पुरुषांचं एका स्त्रीकडून झालेलं अपहरण आणि त्यातून निर्माण झालेला विनोद दाखवण्यात आला होता. स्त्रीच्या दुसऱ्या भागात लेखक दिग्दर्शकानं थोडा यू टर्न घेतला आहे. या भागात पुरुषांऐवजी स्त्रियांचं अपहरण सरकटा नावाच्या खलनायकाकडून होत असल्याचं दाखवलं आहे. चंदेरी गावातील बिट्टू, विक्की, जना, रुद्र आणि रहस्यमय मुलगी ही सगळी पात्र इथंही पाहायला मिळतात. विक्की अजूनही आपल्या नाव माहीत नसलेल्या प्रेयसीची वाट पाहत असतो.
बिट्टूच्या प्रेयसीचं अपहरण सरकटा नावाच्या एका दैत्याकडून होतं. या सरकटाचं रहस्य रुद्र आपल्या लायब्ररीतील पुराणाच्या फाटलेल्या पानांमधून शोधून काढतो. सरकटापर्यंत पोहोचण्यासाठी दिल्लीत IASचं शिक्षण घेणाऱ्या जनाला बोलवून घेतलं जातं. याचवेळी गायब झालेली शमा अचानक अवतीर्ण होते आणि रुद्रच्या प्रेयसीचं सरकटा अपहरण करतो. या सरकटाची शक्ती एवढी मोठी असते की तो गावातल्या सर्व पुरुषांचं वशीकरण करतो. तेव्हा या सरकटाचा विकी आणि त्याची मित्रमंडळी कसा सामना करतात याचं चित्रीकरण म्हणजे हा चित्रपट आहे. दिग्दर्शक अमर कौशिक यांनी स्त्रीच्या दुसऱ्या भागामध्ये विनोद आणि भय यांचं बेमालूम मिश्रण केलं आहे. त्यामुळेच हा चित्रपट वेगवान झाला आहे. दुसऱ्या भागाचा सगळा डोलारा उभा राहिला आहे तो सरकटा या व्यक्तिरेखेभोवती. त्याचं गूढ विश्व आणि दहशत लेखक दिग्दर्शकानं चांगली उभी केली आहे. म्हणूनच त्याच्याशी विकी आणि त्याच्या मित्रमंडळींनी घेतलेली टक्कर मनोरंजक आहे. लेखक निरेन भट यांनी छोट्या छोट्या संवादांद्वारे चांगली गंमत निर्माण केली आहे. दिग्दर्शक अमर कौशिक यांनी सरकटा या खलनायकाला पूर्णतः VFXच्या आधारे सादर केलं आहे आणि ते बऱ्यापैकी जमलं देखील आहे. मात्र साधारण संगीत, ताणलेला उत्तरार्ध आणि थोडा कंटाळवाणा क्लायमॅक्स आदी गोष्टी चित्रपटामध्ये मिठाच्या खड्याची भूमिका बजावतात. परंतु त्याआधीच्या चांगल्या कामामुळे मनोरंजनाची जमलेली ही डिश खराब झालेली नाही. स्त्री 2 जमण्याचं सर्वाधिक श्रेय द्यायला हवं ते कलाकारांच्या अभिनयाला. विक्कीच्या भूमिकेत राजकुमार रावनं पुन्हा एकदा आपला ठसा उमटवला आहे. उत्तम अभिनय म्हणजेच पंकज त्रिपाठी असं समीकरणच आता रूढ झालं आहे. रुद्रच्या भूमिकेत या अभिनेत्यानं पुन्हा एकदा धमाल उडवली आहे. या दोघांना तेवढी तोलामोलाची साथ दिली आहे ते अभिषेक बॅनर्जी आणि अपार शक्ती खुराना यांनी. या चौघांच्या तुलनेत श्रद्धा कपूरचा म्हणावा तसा ठसा जाणवत नाही. बेतास बात या पठडीतलं काम ती करून गेली आहे. वरुण धवन आणि अक्षय कुमार हे सरप्राईज पॅकेज आहेत. पंकज त्रिपाठीची मैत्रीण म्हणून तमन्ना भाटियाऐवजी एखाद्या चरित्र कलाकार कॅटेगरीतील दुसऱ्या अभिनेत्रीची निवड अधिक योग्य ठरली असती. सचिन जिगर यांच्याकडून थोड्या आणखी चांगल्या चालींची अपेक्षा होती. थोडक्यात मोठ्या अपेक्षांच्या पार्श्वभूमीवर स्त्री 2 बनला असून तो मनोरंजनाची चांगली हमी देतो. तर रसिको, असा आहे हा चित्रपट. मला वाटतं की तुम्ही हा चित्रपट बघा आणि तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते सुद्धा या समीक्षेच्या कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि हा चित्रपट आवडला आहे मी तुम्हाला आधीच सांगितलं, तर मी या चित्रपटाला 4 स्टार देतोय. 1 स्टार कमी कशासाठी केला याची तुम्हाला कल्पना आलीच असेल. मला या चित्रपटाचा क्लायमॅक्स ताणल्यासारखा वाटला आहे, सेकंड हाफही रेंगाळतोय, संगीतही तितकं आकर्षक नाही आहे, पण इतर गोष्टी खूप चांगल्या जमल्यात म्हणून मी या चित्रपटाला 4 स्टार दिलेत. तर तुम्ही हा चित्रपट नक्की बघा. taranganचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूच पुन्हा एका नवीन व्हिडिओच्या निमित्तानं. धन्यवाद.